भारताचे पहिले दिव्यांग आयर्नमॅन किताब पटकावणारे तसेच छत्रपती संभाजीनगरच्या माजी उपमहापौर लता दलाल यांचे पुत्र निकेत श्रीनिवास दलाल, वय वर्ष 43, यांचा कार्तिकी हॉटेलच्या तिसऱ्या मजल्यावरून पडून मृत्यू झाला. मंगळवारी सकाळी 8:30 वाजता ही धक्कादायक घटना घडली. निकेत कुटुंबासह शहरातील खडकेश्वर परिसरात राहत होते. शासनाच्या समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत प्रकल्पात ते नोकरीला होते. कुटुंबाने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार, सोमवारी रात्री त्यांच्या घरात आगीची घटना घडली होती. त्यामुळे सामान जळून खोली राहण्यायोग्य नव्हती. परिणामी निकेत रात्री हॉटेल कार्तिक येथे राहण्यासाठी गेले. तिसऱ्या मजल्यावरील खोली क्रमांक 317मध्ये ते थांबले होते. सकाळी अचानक निकेत तिसऱ्या मजल्यावरून थेट खाली कोसळले. त्यांना तत्काळ घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. क्रांती चौक पोलीस ठाण्यात या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अंध असलेले निकेत खेळात तरबेज होते. जलतरणपटूसह ते उत्तम सायकलिंग देखील करत होते. दुबईत फेब्रुवारी 2020मध्ये निकेत यांनी आयर्नमॅनचा किताब पटकावला होता. अशी कामगिरी करणारे ते भारतातले पहिले अंध आयर्नमॅन ठरले होते. आयर्नमॅन स्पर्धेची शर्यत 8 तास 30 मिनिटात पूर्ण करणे आवश्यक असताना निकेत यांनी केवळ 7 तास 44 मिनिटात पूर्ण करत सर्वांनाच अचंबित केलं होतं. निकेत दलाल यांनी विविध राष्ट्रीय व राज्यस्तरीय स्पर्धेत जलतरण पदक पटकावले होते. सायकलपटू असणाऱ्या निकेत यांनी अनेक मॅरेथॉनमध्येही उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता. ते अभ्यासू स्पीच थेरपिस्ट देखील होते. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये निकेत यांना एक हात तुटलेला असून दुसऱ्या हाताला गंभीर जखम झाली आहे. त्यामुळे प्राथमिकदृष्ट्या ते खाली कोसळून मृत्यू झाल्याचा अंदाज आहे. तरीही अंतिम पोस्टमॉर्टम रिपोर्ट व सखोल तपासानंतर अधिकची माहिती मिळेल, असं क्रांती चौक पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुनील माने यांनी सांगितलं. दरम्यान, निकेत यांच्या जाण्याने राजकीय, सामाजिक तसेच क्रीडा क्षेत्रातील अनेकांनी हळहळ व्यक्त केली आहे.